मध्ये मोचे लोकप्रतिनिधी यशवंतात माले यांनी जे आपण नियम कार्यालय आणलेलं आहे माझं काल आमदार साहेबांशी बोलणं झालं आमदार साहेब हे कार्यालय कार्यालयाचे आणलेलं आहे नियमबाह्य आहे आणि तुम्ही आमदार आहात आमदार कोणी कुठल्या पक्षाचा नसतो परंतु हे कार्यालय तुम्ही पुरुल आणि कामती या ठिकाणी जर केलं असतं तर लोकांना नाही मिळाला असता परंतु मगरूर आणि उद्घट आमदाराची भाषा काय होवी काय मोहळ तालुकाच्या तुम्ही भानगडीत पडू नका मोहोळची कार्यकर्ते इथं बघायला आमदार साहेब मी त्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहे आणि एक लोकप्रतिनिधी आहे जिल्हा प्रमुख आहे आणि काल काल परवा त्यांची एक राष्ट्रवादीची बैठक झाली आणि आज अशी बैठक आली आम्हालाही निरोप आला ती बैठक आहे सर्वपक्षीय बैठक म्हणून सहानुभूती मिळावी म्हणून त्याने आज सर्वपक्षीय बैठक लावली मग मी माहितीचा घटक म्हणून मी जिल्हा प्रमुख आहे लोकप्रतिनिधी मी त्या ठिकाणी गेली गेल्यानंतर मला बोलू द्या बोलण्याचं मला त्यांनी दिलं नाही उलट माझ्या अंगावर त्यांची सोडून महिलाचा अपमान करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला त्यानंतर मला इथं स्टेशनला आणलं आणल्यानंतर रजिस्टरला माझी नोंद करून घेतली समज दिली म्हणून मग समज दिल्यानंतर सकाळी अकरा साडे अकरा नंतर, नंतर। आजपर्यंत माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला तर मोहनच्या पोलीस स्टेशन मध्ये बसत असत एवढा उशीर आणि त्यांचं विशेष म्हणजे आजच्या बैठकीच चौरे यांना ही मीटिंग घ्यायची नाही असं मोह पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आहे माझ्याकडे घ्यायचा नाही तालुक्याचं काय वातावरण बिघडलं तुम्ही जो हा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे पोलीस स्टेशन दिलं मग तुम्ही पोलीस स्टेशन त्याच्या नोटीस काढता आणि उलट त्यांना प्रोटेक्शन देता मग मोहोळ घ्यायला जो कोण आहे मोहचे पी आय पहिली कराय आहे पी आयोग पाहिजे शिक्षण नाही झाला आता मी मोळचं तसे झाल्यानं भेटणार आहे आणि मला एक शिदा नोटीस दिली या व्हिडिओ मध्ये मी काय म्हणत होते मला बोलण्याची संधी द्या आमदाराला मी मतदान केलंय मी आमदाराच्या विरुद्ध काय अरे रवी शक्ती केले तुम्ही आमदारामध्ये आम्हाला एवढा निधी दिलाय पण माझं मत मला मानून मतदार म्हणून तुम्ही शासकीय कार्यालय तिकडं का नेता माझा गळा दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला चार दोन बगल बचे तिथं कोणी लोकप्रतिनिधी नव्हता मी पण एक कार्यकर्ते म्हणून किंवा माग युतीच्या ह्याच्यात घटक म्हणून परंतु त्यांनी मला आतापर्यंत पोलीस स्टेशनला तत्काळ लावले पण मी रीत सर तहसीलदार साहेबांना आता नोटीस देणार निवेदन देणार आहे आणि आता इथून पुढे दहा पंधरा मिनिटात माझा जोपर्यंत पोलीस स्टेशनची नोटीस आहे त्या ज्यांनी मीटिंग आयोजित केलेली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी मोहोळ पोलीस तहसील कचेरीपासून हलणार नाही आणि हे जे अप्पर तहसील कार्यालय आहे महिला दीड लाख महिलाचा प्रश्न मी घेऊन आले महिलांनी कसं जायचं अरे तहसील कार्यालय तुम्ही कामतीला करा कुरुला करा तुम्ही नेते आहात ना तुम्ही देणार पाहिजेल घेणार कसला हा आमदार कसला हा हे जर पार्सल इंदापूरला घालून असे मोहळवाचे स्वस्त बसणार नाही आणि महिलासाठी मी आले एस कशी जाणार कुठून एस रस्ते केले म्हणतात आमदार सांगते रस्ते आणि अशिक्षित आमदार म्हणायला लागल आमदार सांगतात के, के पटलाने पालकमंत्री होते तो उप तशी कार्यालय केलं जाईल म्हणले परंतु अरे प्रस्ताव गेला तरच ते कार्यालय मंजूर होत नसतो आमदार ज्या दिवशी निवडून जातो त्यांची मतदाराबद्दल परंतु त्यांनी ही जी काय केलं शासकीय कार्यालय निवून इथून पुढच्या लोकांना मोहोळवासियांना अर्ज भरायचा असेल तिथं जाल जमिनीची खरेदी असेल तिथं ह्यांचे उतारे बी राहणार नाही अर्ज बी राहणार नाही तशी तरी सगळं लोकशाहीला धक्का लावण्याचं काम केलंय ला हे संविधानाला पायमल्ली केलेली आहे संविधानाची आणि या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आणि जनतेला माय बाप म्हणून एक लहान भगिनी म्हणून तुमच्या न्याय देण्यासाठी मी मी आलेले मला कुठल्याही तयारी माझ्या ह्याच्या जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ना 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 तुम्ही हटणार नाही यशोध माहिती तुमचा निषेधाच यशोध मा तुमचा निषेधाचो आणि माझी विनंती आहे ह्या आमदाराला गावबंदी करा